नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ना, तो फक्त ज्योतिष नाही, तो नियती बदलणारा क्षण आहे. कारण पाचशे वर्षांनंतर एक अशी अद्भुत ग्रहचाल होत आहे जी तुमच्या आयुष्यात पैसा, नोकरी, फ्लॅट, प्रमोशन, विदेश योग सगळंच बदलू शकते. हो, अगदी बरोबर ऐकलं तर तुम्ही. शनी आणि बुध हे दोन्ही ग्रह एकाच वेळी सरळ दिशेने मार्गी येत आहेत. या दोन ग्रहांच्या हालचालीचा परिणाम इतका शक्तिशाली असतो की नशीब एका रात्रीत बदलून जातं. शनी कर्म, न्याय, शिस्त, बुध बुद्धी, पैसा, व्यवसाय. आणि जेव्हा हे दोघे पाचशे वर्षांनी एकदा एकत्रित सरळ होतात तेव्हा तीन राशींच्या आयुष्यात असा धनवर्षाव होतो की हातात पैसा पैसा खेळतो. म्हणून मित्रांनो, आजचा व्हिडिओ एक मिनिटसुद्धा स्किप करू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित या तीन राशींमध्ये तुमची रास असेल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात येणारा मोठा बदल चुकवू नये. आणि हो, आजच्या या शुभक्षणी ज्यांना खरोखरच श्री स्वामी समर्थांवर विश्वास आहे त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. ही एकच ओळ तुमचं मन सकारात्मक करेल आणि ग्रहांची ऊर्जा तुमच्याशी जोडेल. मित्रांनो, आता सुरू करूया. शनि-बुध यांच्या या पाचशे वर्षांनंतर येणाऱ्या थेट गतीमुळे तुमच्या राशीचं नशीब कसं बदलणार? कोणत्या तीन राशींना अपार धनसंपत्ती, नोकरीत प्रगती, अडकलेला पैसा, नवीन घर आणि प्रचंड भाग्य लाभणार आहे? चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. एक Mithun Rashi, जेमिनाय. शनी बुधच्या पाचशे वर्षांतील थेट गतीचा सर्वात मोठा फायदा ह्या राशीला मिळतो. मित्रांनो, सर्वात आधी बोलूया त्या राशीबद्दल ज्यांचं नशीब अक्षरशः झेपावणार आहे आणि ती रास म्हणजे मिथुन. शनी आणि बुध या दोन्ही ग्रहांचा तुमच्या राशीवर होत असलेला प्रभाव इतका शक्तिशाली आहे की तुम्ही गेल्या कित्येक महिन्यांपासून ज्यासाठी धडपडत होतात ना, ते सगळं आता तुमच्यासाठी सहजपणे होऊ लागेल. मिथुन राशीचं वैशिष्ट्य म्हणजे ही रास बुद्धी, संवाद कौशल्य, चपळ विचार आणि संधी पकडण्याची ताकद राखते. पण गेल्या काही काळात बुध वक्री असल्यामुळे तुम्हाला मानसिक ताण, निर्णयांमध्ये गोंधळ, नोकरीत स्थिरता नसणे, पैशाचा अडथळा, घरातील तणाव असा प्रचंड दबाव जाणवत होता. पण आता परिस्थिती एकशे ऐंशी अंशांनी बदलेल. मिथुन राशीतील सर्वात मोठा बदल, मानसिक ताणाचा शेवट. शनी आणि बुध सरळ होताच तुमच्या मनातील सर्व दुःख हटेल. ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देत होत्या, ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळत नव्हती, त्या सगळ्या गोष्टी अचानक स्पष्ट होतील. मन शांत, विचार स्थिर, निर्णय योग्य, आत्मविश्वास वाढलेला, घरातील वातावरण आनंदी. तुम्हाला असे वाटेल की जणू काही तुमच्यावरचा भार हलका झाला आहे. नोकरी आणि करिअर, आत्तापर्यंतचा सर्वात मजबूत काळ. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ करिअरमध्ये टर्निंग पॉइंट घेऊन येणारा आहे. प्रमोशन, जर तुम्ही बराच काळ प्रमोशनसाठी वाट पाहत असाल तर हे दिवस तुमच्यासाठी शुभ ठरणार आहेत. नोकरी बदल, नोकरी बदलायचा विचार करत असाल तर आता केलेला बदल तुम्हाला अधिक पगार, चांगले पदस्थिरता, मोठ्या संधी देऊन जाईल. वरिष्ठांचा सपोर्ट, आत्तापर्यंत जे तुमचं काम कोणी पाहत नव्हतं, कौतुक करत नव्हतं, ते आता सर्वांच्या नजरेत येईल. तुमच्या आयडिया स्वीकारल्या जातील, तुमचे काम उंचावेल. पैसा हातात पैसा पैसा.
Shani-बुध या दोन्ही ग्रहांच्या हालचालीमुळे तुमचं आर्थिक नशीब अविश्वसनीयरित्या फुलणार आहे. अडकलेला पैसा परत मिळेल. नवीन इन्कम सोर्स तयार होतील. बिझनेस डील जमतील. गुंतवणुकीत लाभ, जुने कर्ज उतरतील. आकस्मिक धनलाभ, अचानक कुठून तरी मिळणारा पैसा तुम्हाला सुखद आश्चर्य देईल. घर, कुटुंब आणि नाती गैरसमज संपतील. मिथुन राशीच्या लोकांच्या नात्यांमध्ये काही काळापासून ताण जाणवत होता, परंतु आता संवादातून समस्या सुटतील. कुटुंबातील वातावरण शांत होईल, पती पत्नीमधील दुरावा संपेल, नाती पुन्हा जोडली जातील. तुमच्या बोलण्यात आकर्षण येईल, बुद्धिमत्ता वाढेल आणि तुमचं म्हणणं लोक सहज स्वीकारतील. मिथुन राशीसाठी खास उपाय, अत्यंत प्रभावी. एक. बुधवारी श्री गणेशाची पूजा. बुधग्रहाचा अधिपती म्हणजे गणपती, त्यामुळे बुधवारच्या दिवशी दुर्वामोदक हिरवे फळ अर्पण करा. मंत्र ओम ग गणपतये नमः अकरा वेळा. दोन. शनिवारी काळी उडीद डाळ दान करा. शनिग्रह शांत होतो, मनातील ताण कमी होतो. तीन. हिरवा रुमाल किंवा हिरवा कपडा बाळगा, बुधग्रह मजबूत होतो, पैसा वाढतो. चार. श्री स्वामी समर्थ जप. हा जप मनाला स्थिर ठेवतो आणि ग्रहदोष शांत करतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किमान एकवीस वेळा रोज आणि हा मंत्र प्रेक्षकांनी कमेंटमध्ये लिहिलाच पाहिजे. पाच. शनिवारी पिंपळाला प्रदक्षिणा, शनिग्रहाचा अडथळा दूर होतो. मिथुन राशीचा निष्कर्ष. हा काळ तुमच्यासाठी धनवृद्धी, नोकरीतील प्रगती, घरातील शांतता, मानसिक स्थैर्य, नशिबाचा उधाण घेऊन येणार आहे. तुमचं आयुष्य आता नव्या दिशेला जाणार आहे. दुई. Makar Rashi, कॅप्रिकॉर्न. मित्रांनो, आता आपण बोलूया त्या राशीबद्दल जी स्वतःच्या मेहनतीने आयुष्य घडवते, जी कधीही हार मानत नाही आणि आता शनी आणि बुधग्रहाच्या पाचशे वर्षांत पहिल्यांदा होणाऱ्या थेट गतीमुळे जिच्या नशिबाचा सुवर्णयोग सुरू होणार आहे. ही रास म्हणजे मकर, कॅप्रिकॉर्न. मकर राशीचे लोक अत्यंत मेहनती, शांत, स्थिर आणि ध्येयवादी असतात. पण गेल्या अनेक महिन्यांपासून शनी वक्री असल्यामुळे कामात अडथळे, वरिष्ठांकडून त्रास, पैशाचा अभाव, मानसिक ताण, नात्यांमध्ये दुरावा, प्रोजेक्ट्स अडून राहणे अशा अनेक गोष्टी तुम्हाला त्रस्त करत होत्या. पण मित्रांनो, आता शनी तुमच्या अनुकूल दिशेने सरळ मार्गी होत आहे आणि बुधही तुमच्या कर्मभावात प्रभाव टाकणार आहे. हा मिळून मिळून येणारा प्रभाव तुमच्या जीवनात टर्निंग पॉइंट घेऊन येईल. एक करिअरमध्ये जबरदस्त उंची, नशिबाचा रॉकेट सुरू. मकर राशीला येणारे दिवस करिअरसाठी अत्यंत शुभ आहेत. तुम्ही केलेली मेहनत आता दिसेल. जे काम तुम्ही महिनोन महिने प्रामाणिकपणे करत होता पण त्याला योग्य ओळख मिळत नव्हती, त्या कामाचं यश आता अखेर तुम्हाला मिळणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुम्हाला नोटीस करतील. तुमच्या आयडिया, तुमचा दृष्टिकोन, तुमचं काम सगळं कौतुकास्पद वाटेल. प्रमोशनची शक्यता नव्वद टक्के. हा काळ तुम्हाला उच्च पद मिळवून देऊ शकतो. नोकरी बदलायची असेल तर सर्वोत्तम वेळ. नवीन ऑफर, चांगला पगार, चांगले वातावरण अशा संधी स्वतः येऊन तुमच्यासमोर उभ्या राहतील. दोन पैसा, धन, आर्थिक प्रगती, सर्वोत्तम काळ. शनि-बुध यांच्या थेट हालचालीमुळे मकर राशीचा आर्थिक काळ फुलणार आहे.
अडकलेले पैसे मिळतील. कंत्राट, बिझनेस डील, प्रॉपर्टी बिले, सरकारी काम, जिथे जिथे पैसे अडकले होते ते परत मिळतील. मोठ्या रकमेचा लाभ. घराबाहेरून, नात्यांमधून, जुने व्यवहारातून अचानक पैसे येऊ शकतात. गुंतवणुकीत लाभ, शेअर्स, म्युच्युअल फंड, जमीन, सर्वत्र सकारात्मक वाढ. नवीन कमाईचे स्रोत, फ्रीलान्स, साईड बिझनेस किंवा पार्ट टाइम कामातूनही उत्पन्न होण्याची शक्यता. तीन. घर, कुटुंब, नाती, तणावाचा शेवट. मकर राशीच्या लोकांच्या घरात काही काळापासून वातावरण तणावपूर्ण होते. चुकीच्या बोलण्यातून गैरसमज, आर्थिक दबाव किंवा कामाचा ताण यामुळे घरातील वातावरण बिघडलं होतं. पण आता बोलण्यात गोडवा, गैरसमज दूर, पतीपत्नीचे नाते सुधारेल, कुटुंबियांचा सपोर्ट मिळेल, घरात आनंद येईल. तुमचे शब्द आता लोकांना स्पष्टपणे समजतील, कारण बुध ग्रह तुमच्या वाणीला शक्ती देत आहे. चार. स्वतःच्या कामाचा विस्तार, नवीन दारे उघडतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अतिउत्तम. जुने व्यवहार सुटतील, नवे ग्राहक मिळतील, सरकारी अडथळे दूर, बँक संबंध सुधारतील, बिझनेस एक्सपॅन्शनची संधी. नोकरीत असणाऱ्यांसाठी नवीन प्रोजेक्ट, टीम लीडर किंवा नवीन जबाबदारी, मोठ्या कंपनीत कॉल, परदेशी संधी. या दिवसांमध्ये तुमचे प्रयत्न सोने बनण्याची शक्यता आहे. मकर राशीसाठी उपाय अत्यंत प्रभावी. एक. शनिवारी तेलाचे दान करा. शनी प्रसन्न होतो, मन आणि शरीर हलकं होतं. दोन. बुधवारी श्री गणेशाला मोदक अर्पण करा. बुधग्रह तुमची बुद्धी आणि संवाद शक्ती वाढवेल. तीन. पिपळाच्या झाडाला प्रदक्षिणा, शनिवार सात प्रदक्षिणा करा. जीवनातील अडथळे वितळतील. चार. श्री स्वामी समर्थ जप. मकर राशीवर कर्माचा प्रभाव जास्त असतो. हा जप मनाला स्थैर्य देतो. मंत्र श्री स्वामी समर्थ रोज सत्तावीस वेळा. पाच. खरा दानधर्म करा. जर शक्य असेल तर गरिबांना खाऊ, ब्लँकेट, कपडे दान केल्यास शनि बुध दोन्ही ग्रह प्रचंड लाभ देतात. मकर राशी निष्कर्ष. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक वाढ, नोकरीतील अडथळ्यांचा अंत, घरातील शांतता, प्रचंड नशीब, कामातील वेग, प्रतिष्ठा वाढ घेऊन येणार आहे. तुमचा सुवर्णकाळ आता सुरू होत आहे. थ्री. Kumbh Rashi A Q U A R I U S. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल ज्यांच्या जीवनात शनी आणि बुध दोन्ही ग्रहांचा सर्वात शक्तिशाली आणि वेगवान बदल होणार आहे. ती रास म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीचा अधिपती ग्रह शनी आहे आणि जेव्हा अधिपती ग्रह सरळ मार्गी होतो तेव्हा त्या राशीला मिळणारा लाभ दुप्पट ते तिप्पट वाढतो. याचसोबत बुधग्रहही तुमच्या लाभस्थानात चांगला परिणाम देत आहे. म्हणजेच कुंभ राशीसाठी येणारे दिवस यश, पैसा, प्रवास, पदोन्नती, नवीन संधी, नवीन घर आणि प्रचंड भाग्य घेऊन येत आहेत. एक. कामावर लक्ष केंद्रित, योजना यशस्वी. कुंभ राशीच्या लोकांना अलीकडे कामात विचलित वाटत होतं. प्रोजेक्ट्स अडत होते, वेळेवर होत नव्हते, मन एकाग्र राहत नव्हतं. पण आता बुधग्रहाची सरळ हालचाल तुमच्या निर्णयशक्ती, आत्मविश्वास, एकाग्रचित्तता, व्यवस्थापन यात प्रचंड सुधारणा करणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही आधी दिवस दिवस लावत होतात त्या आता कमी वेळात पूर्ण होतील. दोन. करिअरमध्ये मोठा बदल.
कुंभ राशीचा करिअर हा रॉकेटसारखा वर जाणार आहे. प्रमोशन, ज्यांना खूप काळापासून प्रमोशन मिळत नव्हतं त्यांच्यासाठी आता शुभवार्ता. नोकरी बदल, जास्त पगार, चांगली पोस्ट, मोठी कंपनी अशा संधी स्वतः येऊन तुमच्यासमोर उभ्या राहतील. नवीन जॉब ऑफर, परदेश मल्टीनॅशनल कंपनी, सरकारी नोकरी यात यश मिळण्याची शक्यता प्रचंड वाढत आहे. तीन पैसा आणि धनलाभ. कुंभ राशीसाठी आर्थिकदृष्ट्या हा काळ अत्यंत शुभ आहे. अडकलेला पैसा मिळेल, इन्कम वाढेल, बिझनेस विस्तार, परदेशातून लाभ, मोठी गुंतवणूक यशस्वी, घर फ्लॅट घेण्याची संधी. तुमचं नशीब आता तुमच्या बाजूने काम करणार आहे. चार आरोग्यात सुधारणा. शरीरात जडपणा, थकवा, नकारात्मक भावना हे सर्व कमी होईल. मन प्रसन्न राहील, कामाची इच्छा वाढेल. पाच परदेश योग, प्रवास आणि शिक्षण. कुंभराशीच्या लोकांसाठी हा काळ सर्वोत्तम. परदेशी नोकरी, परदेश प्रवास, उच्च शिक्षण, विदेशातून आर्थिक लाभ यातील प्रत्येक गोष्टीची शक्यता आता वाढली आहे. कुंभ राशीसाठी उपाय अत्यंत प्रभावी. एक शनिवारी तेल तिळाचे दान करा, शनिग्रह प्रसन्न होतो. दोन बुधवारी गणेश मंत्र जपा, औं ग गणपतये नमः अकरा वेळा. तीन श्री स्वामी समर्थ जप, जय जय स्वामी समर्थ एकवीस वेळा. हे मन स्थिर ठेवते आणि निर्णय योग्य बनवते. चार निळ्या रंगाचे कपडे वापरा, शनी बलवान होतो. कुंभ राशीचा निष्कर्ष. कुंभ राशीसाठी येणारे दिवस म्हणजे करिअरचा वेग, परदेश योग, पैसा, धनलाभ, नोकरीत मोठी संधी, आरोग्यात सुधारणा, नात्यांमध्ये स्थैर्य. एकूणच भाग्य पूर्ण क्षमतेने तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, शनी आणि बुधग्रहांच्या या पाचशे वर्षांनंतरच्या थेट हालचालीने तुमच्या राशींच्या जीवनात येणारा बदल खरोखरच चमत्कार घडवणारा आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल आणि तुम्हीही आपल्या राशीनुसार मोठ्या बदलांची वाट पाहत असाल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्र नातेवाईकांसोबत शेअर करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. आणि हो, कमेंटमध्ये आवर्जून लिहा श्री स्वामी समर्थ. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.